मी गझलेचे काही शेर पेश करतो. मी प्राचार्य सतीश देवपूरकर, निवृत्त प्राचार्य, नौरोजी वाडिया कॉलेज, पुणे. 11 वर्ष झाली रिटायर होऊन. गझल लिहितो, प्रयत्न करतो. म्हणजे
गझल गुरु आहेत आपण.
मतला ऐकवतो सर. लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली. लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. आणि एक शेर साहेब, सामान्य माणसाचं आयुष्य कसं असतं? पोट पाण्याचा निघाला मामला, पोट पाण्याचा निघाला मामला अन वाकलो मी. पोट पाण्याचा निघाला मामला अन वाकलो मी. ताठ केली मान तेव्हा नोकरी धोक्यात आली. पोटावर गदा येते म्हटल्यानंतर माणसाला ताटपणा करून चालत नाही. साहेब किती बॅग असला तरी येस सर नो सर करायला लागतं. पोट पाण्याचा निघाला मामला आणि वाकलो मी. ताट केली मान तेव्हा नोकरी धोक्यात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. हा अनुभव तुम्ही पण घेतला असेल. वाटल्या लाटा दयाळू अन किनारा ही कृपाळू. वाटल्या लाटा दयाळू अन किनारा ही कृपाळू. लागला पत्ता न केव्हा जिंदगी गोत्यात आली. वाटल्या लाटा दयाळू अन किनारा ही कृपाळू. लागला पत्ता न केव्हा जिंदगी गोत्यात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. आणि एक शेर आहे, कोण जाणे हे कधीचे नाचते तारुण्य माझे. कोण जाणे हे कधीचे नाचते तारुण्य माझे. समजण्या आधीच काही पैंजणे पायात आली. समजण्या आधीच काही पैंजणे पायात आली. कोण जाणे हे कधीचे नाचते तारुण्य माझे. समजण्या आधीच काही पैंजणे पायात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. शेवटचे दोन शेर आहेत. शेर असं आहे, स्वप्न बघण्याचा स्वप्न बघण्याचा मलाही लागला इतका लळा की, स्वप्न बघण्याचा मलाही लागला इतका लळा की, ती जरी साक्षात आली वाटते स्वप्नात आली. ती जरी साक्षात आली वाटते स्वप्नाली. स्वप्न बघण्याचा मलाही लागला इतका लळा, ती जरी साक्षात आली वाटते स्वप्नात आली. पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली. आणि शेवटचा शेर आहे. लोक म्हणतात तुम्ही दगड धोंड्याचे प्रोफेसर, मी जीव प्रोफेसर आहे, तुम्ही दगड धोंड्याचे प्रोफेसर गझलेमध्ये कसं काय घुसला? आम्ही म्हणतो, काय मी सांगू कशाने गोडवा गझलेत आला, काय मी सांगू कशाने गोडवा गझलेत आला, वेदनांनी दंश केला माधुरी शब्दात आली. काय मी सांगू कशाने गोडवा गझलेत आला, वेदनांनी दंश केला माधुरी शब्दात आली. लागला गळफास तेव्हा तरतरी श्वासात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात आली, पार मेली भूक तेव्हा भाकरी हातात. धन्यवाद.